नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि काँग्रेस पक्षाचे नेते मनोज सरगर यांनी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. काँग्रेसच्या राज्य पातळीवरील कमकुवत नेतृत्वामुळे स्थानिक नेत्यांना स्वतंत्रपणे गटबाजी करणे सोपे जाते. सांगलीत काँग्रेसला एकसंध ठेवण्यासाठी प्रभावी मध्यस्थीचा अभाव आहे. खासदार विशाल पाटील यांची संभ्रमात टाकणारी भूमिका यामुळे देशातील प्रमुख विपक्ष असणाऱ्या काँग्रेस पक्षाची सांगली जिल्ह्यातील अवस्था दयनीय अशा स्थितीत पोहोचली आहे. काँग्रेस पक्षाला कोणाचाही ताबा नसलेला पक्ष असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खासदार विशाल पाटील यांचे खंदे समर्थक मनोज सरगर यांचा भाजप प्रवेश विशाल पाटील यांच्यासाठी मोठा धक्का आहे, ज्यामुळे त्यांच्या गटाची ताकद कमी होऊ शकते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधील नगरसेवक मनोज सरगर त्याचसोबत अनेक पदाधिकारी यांनी भाजपमध्ये प्रवेश का केला, या प्रवेशामागची कारणे काय असू शकतात, सांगली काँग्रेसमधील गटबाजी आणि मनोज सरगर यांच्या भाजपमधील पक्षप्रवेशाचा महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो याची माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मनोज सरगर हे सांगलीचे खासदार विशाल पाटील यांचे खांदे समर्थक मानले जात होते. विशाल पाटील यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अपक्ष निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्यामुळे काँग्रेस पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि असंतोष वाढला. सरगर यांचा विशाल पाटील यांच्याशी जवळचा संबंध असूनही स्थानिक पातळीवरील राजकीय समीकरणे आणि पक्षातील गटबाजीमुळे त्यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला असावा. सांगलीत काँग्रेसमधील गटबाजी ही नवीन नाही. कैलासवासी प्रकाशबापू पाटील आणि पतंगराव कदम यांच्या काळापासून सांगलीत काँग्रेसमध्ये दोन प्रमुख गट सक्रिय आहेत. विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी ही गटबाजी पुढे चालवली आहे, विशेषतः निवडणुका आणि पक्षातील पदांसाठी. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यात सांगलीतील काँग्रेसच्या नेतृत्वावर नियंत्रण ठेवण्यासाठी सतत स्पर्धा आहे. विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवल्यामुळे पक्षातील काही नेत्यांना त्यांच्याविरुद्ध नाराजी आहे, तर विश्वजित कदम यांना पक्षात अधिक प्रभाव टिकवायचा आहे. स्थानिक पातळीवरील मनोज सरगर यांच्यासारखे नेते विशाल पाटील यांचे समर्थक होते, परंतु पक्षातील अंतर्गत गटबाजीमुळे त्यांना अपेक्षित संधी मिळाल्या नाही. त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला अशा चर्चा आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येत असताना भाजपने स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवण्यासाठी काँग्रेस आणि इतर पक्षामधील प्रभावशाली नेत्यांना आकर्षित करण्याची रणनीती अवलंबली आहे. मनोज सरगर यांच्यासारख्या स्थानिक पातळीवर प्रभाव असलेला नेता भाजपसाठी फायदेशीर ठरू शकतो, विशेषतः सांगलीत, जिथं भाजपला त्रेचाळीस नगरसेवकासह बहुमत आहे.
सरगर यांचा भाजप प्रवेश हा विशाल पाटील यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे, कारण यामुळे आगामी निवडणुकीत काँग्रेसची ताकद कमी होऊ शकते. काँग्रेस पक्षात सांगलीत गटबाजी आणि नेतृत्वावरील नाराजी ही सरगर यांच्या पक्षांतरामागील एक कारण असू शकते. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या दोन हजार एकवीसच्या निवडणुकीत उमेदवारी वाटपावरून विश्वजित कदम आणि विशाल पाटील गटामध्ये तणाव होता. विश्वजित कदम यांच्या गटाला जास्त प्रभागामध्ये उमेदवारी मिळवायची होती, परंतु काँग्रेस राष्ट्रवादी युतीमुळे काही तडजोडी कराव्या लागल्या. गटबाजीमुळे काँग्रेस सांगलीत एक संघ राहू शकली नाही, त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना फायदा झाला. दोन हजार एकवीसच्या महापालिका निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी युतीने महापौर आणि उपमहापौर पद मिळवले, परंतु गटबाजीमुळे रणनीतीवर परिणाम झाला. दोन हजार बावीस मध्ये युवक काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडणुकीत विशाल पाटील गटाचे मनोज सरगर यांनी विश्वजित कदम गटाच्या उमेदवाराला पराभूत केले. यामुळे दोन्ही गटातील तणाव अधिक वाढला. सांगलीत काँग्रेसमधील गटबाजी प्रामुख्याने विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्या गटामधील स्पर्धेमुळे आहे. विश्वजित कदम यांचा प्रभाव ग्रामीण भागात आणि सहकारी संस्थांमध्ये आहे, तर विशाल पाटील यांचा गट सांगली शहर आणि मिरज परिसरात प्रभावी आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवून सांगलीतून विजय मिळवला. त्यामुळे विश्वजित कदम यांच्या गटातील काँग्रेसमधील स्थानिक नेतृत्वावर पकड ठेवण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागली. याशिवाय काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वाने सरगर यांना पुरेसे प्राधान्य किंवा संधी दिली नसल्याची भावना त्यांच्यात असू शकते, ज्यामुळे त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. भाजपने सांगली महानगरपालिकेत आपले वर्चस्व कायम ठेवण्यासाठी आणि विरोधकांना कमकुवत करण्यासाठी प्रभावी नेते सरगर यांना भाजपकडून स्थानिक निवडणुकीत उमेदवारी किंवा इतर राजकीय संधीचे आश्वासन मिळाले असण्याची शक्यता आहे. सांगलीत भाजपचे त्रेचाळीस नगरसेवक असूनही दोन हजार एकवीस मध्ये महापौर आणि उपमहापौर निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीने भाजपला धक्का दिला होता. त्यामुळे भाजपला स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवण्याची गरज आहे. सांगलीत काँग्रेस आणि भाजप यांच्यातील स्पर्धा तीव्र आहे. सरगर यांच्यासारख्या नेत्याचा पक्षप्रवेश हा भाजपसाठी स्थानिक पातळीवरील समर्थक आणि मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न आहे. विशेषतः आगामी महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी युतीला कमकुवत करण्यासाठी हा एक राजकीय डाव असू शकतो. आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत विश्वजित कदम गटाला काँग्रेस राष्ट्रवादी युतीत प्रभावी भूमिका घ्यावी लागली.
विशाल पाटील यांच्या गटाच्या कमजोरीमुळे त्यांना जास्त उमेदवारी मिळण्याची संधी आहे, परंतु यासाठी पक्षातील अंतर्गत समन्वय आवश्यक आहे. विश्वजित कदम यांना विशाल पाटील यांच्या गटाशी तडजोड करून काँग्रेसला एकसंध ठेवावे लागेल. जर दोन्ही गटातील तणाव कायम राहिला तर काँग्रेसला भाजप विरुद्ध लढणे कठीण होईल. विश्वजित कदम गट हा सांगलीतील काँग्रेसमधील एक प्रभावी गट आहे, जो पतंगराव कदम यांच्या राजकीय वारशावर आणि ग्रामीण भागातील सहकारी संस्थांवरील प्रभावावर आधारित आहे. विशाल पाटील गटाशी असलेली स्पर्धा आणि मनोज सरगर यांच्यासारख्या नेत्याचे पक्षांतर यामुळे विश्वजित कदम यांच्यासमोर आव्हाने आहेत. परंतु विशाल पाटील यांच्या कमजोरीमुळे त्यांना काँग्रेसमधील नेतृत्वावर पकड मजबूत करण्याची संधी आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत विश्वजित कदम गटाला काँग्रेस राष्ट्रवादी युतीत प्रभावी भूमिका घेऊन आणि पक्षातील गटबाजी कमी करून यश मिळवावे लागेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.